कुरुंदवाड इथल्या अक्षय दीपक चव्हाण खून प्रकरणी अटकेत असलेल्या यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर यासह आणखीन एक संशयित आरोपी निशांत नरेश वाडे वाडेकर वय एकोणीस या चौघांना मंगळवारी पोलिसांनी कुरुंदवाड न्यायालयात हजर केलं असता त्या चौघांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड इथल्या सिद्धार्थ चौकात रविवारी रात्री अक्षय चव्हाण याचा धारदार शस्त्रानं यश काळेसह साथीदारांनी निर्घृणपणे हत्या केली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं शिरोली एमआयडीसी परिसरातून यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर या तिघांना संश या तिघा संशयितांना अटक केलं होतं. अटकेतील आरोपी कुरुंदवाड पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांनी चौकशी करून नृसिंहवाडी इथल्या निशांत नरेश वाडेकर वय वर्ष एकोणीस याला अटक केली. दरम्यान आज मंगळवारी कुरुंदवाड न्यायालयात प्रमुख संशयित आरोपी यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर, निशांत वाडेकर याला न्याय यांना न्यायालयात हजर केलं. त्या चौघांना न्याय न्यायालयानं दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान मुख्य आरोपी यशसोबत का असतोस असे निशांत वाडेकर याला मृत अक्षय विचारला होता. त्यामुळं अक्षय व यश यांच्यात वांदे होऊन अक्षयनं दोन दिवसापूर्वी यशला डोक्यात मारलं होतं. हाच राग मनात धरून यश काळे यानं अक्षयचा काटा काढला. दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून मोटरसायकल जप्त केली आहे, अशी माहिती कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सांगितली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून पोलीस संदीप अडसूळ.